नमस्कार, श्री स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. लवकरच हनुमान जयंती येत आहे. हनुमान जयंती ही 12 एप्रिल 2025 म्हणजे शनिवारी येत आहे. हा दिवस हनुमानाला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी पवनपुत्र हनुमानाचा जन्मदिवस आहे. या निमित्ताने आपण या व्हिडिओमध्ये प्रभू श्री रामचंद्राचे भक्त असलेल्या भगवान हनुमंताबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये प्रभू जय हनुमान लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या नवीन आणि छानदार व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी हनुमान जयंती ही शनिवारी पहाटे म्हणजेच शुक्रवारच्या उत्तररात्री 3:21 चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ होईल. हीच पौर्णिमा शनिवारच्या उत्तररात्री म्हणजेच रविवारची पहाट असेल तेव्हा 6:26 संपेल. त्यामुळे हनुमान जयंती ही शनिवारी साजरी केली जाईल. शक्ती आणि बुद्धीचा सर्वोत्तम संगम असलेल्या हनुमानाचा चैत्र शुक्ल पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी नाशिक जवळच्या अंजनेरी पर्वतावर जन्म झाल्याची धार्मिक आख्यायिका आहे. वानराचे मुख्य गण महाराज केसरी हे हनुमानाचे वडील होते. हनुमानाला मारुती, बजरंगबली, रामभक्त, अंजनी महावीर, त्याचप्रमाणे पवनपुत्र, पवनसूत, केसरीनंदन अशा अनेक नावाने ओळखले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा हे आहे. हनुमंताला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ आपल्या महाराष्ट्रातच आढळून येते. हनुमानाला तेल, शेंदूर, रुईची पाने, फुले अर्पण केली जातात. हनुमानाचा महादेव शिवशंकराचा अवतार देखील मानले जाते. त्यामुळे त्यांना रुद्र असे देखील म्हटले जातं. शनिवार आणि मंगळवार या दोन दिवशी हनुमानाची पूजा केली जाते. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून मारुती भक्त हे मारुतीची सेवा करत असतात. शनिवार हा मारुतीरायांचा वार म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे मंगळवार आणि शनिवार हे दोन वार देखील मारुतीरायांची पूजा करण्यासाठी प्रसिद्ध मानले जातात. यंदाचा खास योगायोग म्हणजे शनिवारच्या दिवशी हनुमान जयंती आलेली आहे. तेव्हा येत्या शनिवारी म्हणजेच 12 एप्रिलला नेहमीपेक्षा थोडंसं लवकर उठून आपली सकाळची नित्यकामं करून झाल्यानंतर सकाळी सूर्योदयाच्या अगोदर आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. आपली आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम पूजा करायची आहे. तर ही पूजा कशी करायची आहे, तर आपल्याला एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू, त्याचप्रमाणे लाल रंगाचे फूल, अक्षदा, त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा खडा टाकून सूर्यदेवाकडे पाहत त्याच्याबरोबर पडणाऱ्या पाण्याकडे पाहत आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. सूर्यदेवाला अर्घ्य घातल्यानंतर आपल्याला मनोभावे पूर्ण श्रद्धेने नमस्कार करायचा आहे. चैत्र शुक्ल पौर्णिमेचा सूर्योदय ही मारुतीरायांच्या जन्माची वेळ आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. बजरंगबलीचा जन्मोत्सव हा पहाटेच्या प्रहरामध्ये सूर्योदयाला साजरा केला जातो. त्यामुळे सकाळी लवकर उठून सूर्योदयाच्या अगोदर आपल्याला ही पूजा करायची आहे.
तर यानंतर हनुमान जन्माची कथा काय आहे हे आपण पाहूया. तर दशरथ राजांनी आपल्याला अपत्य व्हावी यासाठी गुरूंच्या सल्ल्यानुसार आपल्या तीनही राण्यांसह पुत्रकामेष्टी यज्ञ केला आणि हा यज्ञ संपन्न होताच अग्निदेवांनी प्रसन्न होऊन तीनही राण्यांना एक एक फळ दिलं. त्यातली कैकेयी राणीचे फळ हे एका घारीने पळवलं. तर ही घार म्हणजे एक अप्सरा होती, पण ती शापित असल्यामुळे तिला घारीचा जन्म मिळाला होता. घार उडत उडत जात असताना इकडे अंजनेरी पर्वतावर माता अंजनी पुत्रप्राप्तीसाठीच भगवान शिवशंकराच्या नावाने तप करत असतात. तिथे एकही झाड नसतं, पण घारीच्या पायातून ते फळ निसटतं आणि अंजनी मातेच्या हातात जाऊन पडतं. अंजनी माता डोळे उघडतात, इकडे तिकडे बघतात, परंतु इथे कोणतंच झाड नाहीये, मग आपल्या हातामध्ये हे फळ कसं आलं? काहीतरी दिव्य फळ असेल असं त्यांना वाटलं. भगवान शिवशंकराचा आशीर्वाद असेल म्हणून त्यांनी ते फळ ग्रहण केलं आणि भगवान शिवशंकराच्या कृपेने त्यांना मारुतीरायांसारखा बलवान, त्याचबरोबर बुद्धिवान आणि दिव्य पुत्र प्राप्त होतो. इकडे दशरथ राजांना सुद्धा हा पुत्र कामेष्टी यज्ञ केल्यामुळे देवांच्या कृपेने भगवान श्रीराम, त्याचबरोबर लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे चार पुत्र प्राप्त होतात. अशी ही मारुतीरायांच्या जन्माची कथा आहे. यानंतर आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी मारुतीरायांची पूजा कशी करायची आहे, त्याचप्रमाणे या दिवशी काय करावे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मारुतीरायांचा जर आपल्या घरामध्ये फोटो असेल तर आपण काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे किंवा तुम्ही चौरंगसुद्धा घेऊ शकता. त्याच्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचे एक आसन अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा फोटो ठेवायचा आहे. हा फोटो स्वच्छ करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर चमेलीचं तेल असेल तर नक्की तुम्ही हे तेल वापरा. ते तेल नसेल तर तुम्ही तिळाचे तेल देखील वापरू शकता. जर यापैकी कोणतेच तेल नसेल तर तुम्ही गोडे तेल म्हणजेच आपलं खायचं तेलही वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हनुमंतांना तुम्ही शेंदूर लावायचा आहे किंवा चंदनाचा गंधसुद्धा लावू शकता. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाची फुलं किंवा चमेलीची फुलं मिळाली तर ती फुलं आपल्याला व्हायची आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही रुईची फुलं तसेच रुईच्या पानांची माळ देखील या दिवशी घालायची आहे. धूप दीप झाल्यानंतर ओवाळून हनुमंताची पूजा करायची आहे. गूळ, फुटाणे, केळी यांचा नैवेद्य आपल्याला हनुमंताला दाखवायचा आहे. हनुमान चालिसा, हनुमानाचा पाळणा श्लोक तसेच ओम हन हनुमंताय नमः हा मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे किंवा ओम रामदूताय नमः हा सुद्धा अत्यंत सोपा मंत्र आहे. जो सोपा वाटेल तुम्हाला तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. तुमच्याकडे हनुमंताची मूर्ती असेल तर पाण्याचा, पंचामृताचा किंवा दुधाचा कशाचाही अभिषेक तुम्ही घालू शकता.
हनुमान हे चिरंजीवी आहेत, ते स्त्रियांना मातेसमान मानतात, त्यामुळे महिलांनी त्यांची पूजा ही जरा दुरूनच करावी. तुम्ही सेंदूर तिथे अर्पण करून देऊ शकता. त्याचबरोबर एखाद्या पंतीमध्ये टाकून तिथे तिळाचा तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. रुईच्या पानाचा हार देखील तुम्ही मारुतीरायांना तिथे अर्पण करू शकता. गूळ फुटाणे असतील किंवा झेंडूची फुलं असतील किंवा तुमच्याकडे लाल रंगाची फुलं असतील तर तीही तुम्ही अर्पण करू शकता. नैवेद्यामध्ये गूळ फुटाणे आणि केळी यांचा जास्तीत जास्त मान आहे, तर अवश्य हे पदार्थ आपण न्यायला विसरू नका. जे कोणी 7, 11 रुईंच्या पानांची माळ घरच्या घरी बनवेल किंवा दुकानातून जरी तुम्ही विकत घेतली तर तुम्ही त्या प्रत्येक पानावरती कुंकवाने राम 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 असे शब्द लिहिले तर खरंच तुम्हाला भगवान श्रीरामाचा त्याचबरोबर मारुतीरायांचा आशीर्वाद एकत्र प्राप्त होईल. कारण हनुमान हे रामभक्त होते आणि आपण सुद्धा प्रभू श्रीरामांना मनापासून मानतो, तर मग दोन्हींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी हे काम आवर्जून करायला विसरू नका. हे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायी आणि फलदायी ठरू शकतं, त्यामुळे आवर्जून तुम्ही ही सेवा करायला विसरू नका. एका पौराणिक मान्यतेनुसार हनुमानाची निस्सीम रामभक्ती आणि समर्पण वृत्ती पाहून सीता मातेने त्यांना अमरत्वाचे वरदान दिले आणि हा दिवस नरक चतुर्थीचा होता असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेले हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी होतात. या घटनेमुळे वायुदेव खूप क्रोधित होतात. अखेर सर्व देवतांनी हनुमंताला अस्त्रे, शस्त्रे आणि चिरंजीत्वाचे वरदान दिले असं म्हटलं जातं. महाभारत युद्धामध्ये श्रीकृष्णांनी हनुमंतांना अर्जुनाच्या रथावर स्थान दिले, तेव्हा हनुमंतांनी रथ आणि अर्जुन यांच्यावर येणारी अस्त्रे तसेच शस्त्रे हवेतच नष्ट केली होती. हनुमान चिरंजीवी आहेत हे आपल्याला धार्मिक मान्यतेमधूनच समजलं आहे. त्यामुळे सर्व हनुमान भक्त असंच मानतात की हनुमान हा आजसुद्धा आपल्यामध्ये जिवंत आहे. त्यामुळेच तर या दिवसाला हनुमान जयंती असं न म्हणता हनुमान जन्मोत्सव असं म्हटलं जातं. कारण जयंती कुणाची करतात, जे व्यक्ती आपल्यामध्ये हयात नाहीत अशांची जयंती केली जाते. पण मग त्यांचा जन्मदिवस जेव्हा येतो तर त्या तारखेला जयंती असं म्हटलं जातं आणि त्यांच्या मृत्यूच्या तारखेला पुण्यतिथी असं म्हटलं जातं. पण हनुमान हे आपल्यात आजही अस्तित्वात असल्याची जाणीव आपल्याला असल्यामुळे त्यांच्या जन्मदिवसाला हनुमान जन्मोत्सव असंच म्हणावं अशी मान्यता सर्वजण करत असतात. हनुमानांना लावण्यात येणारा शेंदूर अत्यंत पवित्र मानला जातो. शरीर सौष्ठव कमवण्याची आवड असणाऱ्यांनी हनुमानाची आराधना करावी असं मानलं जातं. हनुमान स्तोत्र, हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांना आत्मिक समाधानाची प्राप्ती होत असते असं म्हटलं जातं.
त्यामुळे हनुमानाची सेवाही आवर्जून करावी. त्याचप्रमाणे ज्यांना साडेसाती आहे किंवा ज्यांना साडेसाती सुरू आहे अशा व्यक्तींनी दररोज किमान किंवा प्रत्येक मंगळवारी किंवा शनिवारी मारुतीचे दर्शन घ्यावे. हनुमान जन्मोत्सव या दिवशी केलेले उपाय अतिशय फलदायी ठरत असतात. त्यामुळे हनुमानजीचा संकटमोचक आणि मनोकामना पूर्ण करणारे देव असं म्हटलं जातं. तर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला अत्यंत साधे आणि सोपे उपाय या दिवशी करायचे आहेत. तर या दिवशी आपल्याला सकाळी लाल फुलांनी हनुमानांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ओम हन हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यातील दुसरा उपाय म्हणजे आपल्याला आरोग्याची प्राप्ती व्हावी यासाठी आहे. तर यासाठी आपल्याला हनुमानाची पूजा करताना त्यांना शेंदूर आणि चमेलीचे तेल अवश्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कपाळावर थोडंसं कुंकू लावायचं आहे. यामुळे रोग आणि व्याधी दूर होतात. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हनुमानांना गुळ आणि फुटाणे अवश्य अर्पण करावेत. त्याचप्रमाणे केळी किंवा इतर फळे असतील तर तुम्ही देखील हे अर्पण करू शकता. देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो आणि देवाची भक्ती केली किंवा त्यांच्यासाठी वेळ दिला तर ते सुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि तुमचे कर्म चांगले असेल तर नक्कीच तुम्हाला कुठली अडचण येत नाही. या दिवशी मंदिरात सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी तरी मंदिरात जाऊन या दिवशी हनुमानाचे दर्शन घ्यावे. त्याचप्रमाणे मारुतीरायाला 11 काळे उडीद, गूळ, केळी, फुटाणे, रुईची फुले, त्याचप्रमाणे 7, 11 किंवा 21 रुईंच्या पानांची माळ देखील आपल्याला अर्पण करायची आहे किंवा तुम्ही तिळाचे तेल किंवा चमेलीचे तेल या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. या दिवशी आपल्याला स्तोत्र पठण, हनुमान चालीसा यापैकी कोणतेही पाठ जेवढे करता येईल तेवढे या दिवशी करायचे आहेत. त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला गोरगरिबांना दान देखील करायचं आहे. यामुळे पैशाची चांगली स्थिती निर्माण होते, कारण पौर्णिमेला दानाचे महत्त्व खूप आहे. हनुमान जन्मोत्सव निमित्त आपण केशरी रंगाचे दान उत्तम मानले आहे. त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी आपण गरिबांना मोतीचूर लाडू, संत्री, केळी, पाणी यथाशक्ती दान करू शकता. वाईट शक्ती दूर करण्यासाठी हा एक उपाय आहे. तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालीसा 11 वेळा पठण करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. एकदम सकाळी सूर्योदय होतो त्या वेळेलाच तुम्ही तुळशीजवळ हा दिवा लावून द्यायचा आहे. सकाळी विसरला असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ होते तेव्हा तुम्ही हा दिवा लावायचा आहे आणि ओम रामदूताय नमः हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे नजरदोष असेल किंवा वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे जो पाण्याने पूर्ण भरलेला असायला हवा आणि त्याच्यावरती तुम्हाला काळे अख्खे उडीद ठेवायचे आहेत. नारळ हा आपल्याला शेंडी असलेला घ्यायचा आहे. या नारळावरती आपल्याला हे काळे उडीद ठेवायचे आहेत. अगदी 4-5 संख्येत जरी ठेवले तरी सुद्धा चालेल. असा नारळ हा आपल्याला मुलांवरून 7 वेळा उतरायचा आहे आणि घरातील सर्वांचीच नजर तुम्ही शनिवारच्या निमित्ताने या प्रकारे काढू शकता. हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने तुम्ही घराच्या वरच्या चौकटीपासून खाली उंबऱ्यापर्यंत तो नारळ तुम्ही 7 वेळा उतरायचा आहे आणि त्यानंतर जे उडीद तुम्ही त्याच्यावर ठेवलेले असतात ते सगळं साहित्य तुम्हाला निर्जन स्थळी किंवा पाण्याच्या ठिकाणी विसर्जित करायचे आहेत. जेव्हा तुम्ही ते विसर्जन करता त्यानंतर लगेच घरी यायचं आहे. त्यानंतर मागे वळून पाहायचं नाही, वाटेत कुणाच्याही घरी जायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं आहे. त्यानंतर देवापाशी दिवा लावून नमस्कार करायचा आहे किंवा अगोदरच दिवा लावलेला असेल तर फक्त नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कामाला लागायचं आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला 7 ते 7:30 या दरम्यान करायचा आहे. भलेही हनुमानाचा जन्मदिवस असेल पण हनुमान हे रामाचे निस्सीम भक्त होते, त्यामुळे तुम्ही सुद्धा या दिवशी रामाचा नाम जेवढा करता येईल तेवढा तुम्ही या दिवशी करायचा आहे. तुमच्यासाठी हे फायदेशीर आहे आणि यामुळे तुमच्यावरची जी काही संकटे असतील, विघ्न असतील ती कायमस्वरूपी निघून जातील. तुमच्या घरामध्ये संकटे असतील, काही अडचणी असतील तर संकटमुक्तीसाठी तुम्हाला या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय म्हणजे दिवसभरात जेवढ्या वेळ शक्य होईल तेव्हा तुम्ही श्रीराम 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 किंवा नुसतं राम राम असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला हा जप करायचा आहे. तुम्ही एखाद्या वहीमध्ये घेऊन सुद्धा हा रामजप करू शकता. त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही आवर्जून ही सेवा करा. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि घरामध्ये आनंद येईल. अशा प्रकारे हनुमान जन्मोत्सवाची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला केलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार काही उपाय सांगितलेले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हनुमान जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.